तर हे पहा मित्रांनो, मी हे उडदाची डाळ मी 6-7 तास भिजवली होती आणि मिक्सरला अशी मस्त बारीक करून घेतलेली आहे. तर हे ना असं थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे ही हलकी अशी डाळ करून घ्यायची, कारण आपल्याला याच्यामध्ये सोडा टाकायचा नाही. हे जे पीठ जे मी मिक्सरला बारीक केलेलं आहे ते असं फेटून घ्यायचं. आणि एक मित्रांनो, ज्यावेळी आपण डाळ मिक्सरला बारीक करतो त्यावेळी जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर मग पुन्हा आपल्यालाच मेदूवडा करताना त्रास होतो, मेदूवडा सुटत नाही. तर हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे पीठ आपलं किती फ्लफी आणि हलकं हलकं झालेलं आहे हे बघा. तर आपलं पीठ तयार झालं की नाही हे आपण कसं चेक करायचं हे मी तुम्हाला सांगते. असं थोडंसं पीठ घ्यायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पीठ थोडंसं असं सोडून द्यायचं. हे पीठ बघा वरती आलं, खालती नाही बसलं, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ मेदूवडा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, या पिठामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकणार आहे, थोडेसे हे खोबऱ्याचे काप टाकणार आहे, हे पहा, आणि थोडीशी कोथिंबीर. मी याच्यासाठी याच्यामध्ये थोडंसं एकदम किंचित असं मी मीठ टाकणार आहे, कारण कसं आहे जरी मेदूवडा तसाच खाल्ला तरी तो चवीला लागायला पाहिजे, म्हणून एकदम थोडंसं असं मी याच्यामध्ये मीठ टाकते. आता तुम्ही याच्यामध्ये जर का तुम्हाला तिखट हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची बारीक करून सुद्धा टाकू शकता. मध्ये मी थोडंसं जिरं टाकणार आहे. तर हे आता पूर्ण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे, कारण आपलं पीठ आता वडे तयार करण्यासाठी रेडीच आहे. आता हे मी मिक्स करून घेते आणि वडे कसे तळायचे ते दाखवते. तर असा आपण गोळा घेतला, याच्यामध्ये असं होल करायचं, हे पहा. आता मी तुम्हाला तेलात कसा सोडायचा ते दाखवते. त्याच्यामध्ये बोट करून घेतलेला आहे, तर असा तेलात सोडून द्यायचा. जर का तुम्हाला असं नसेल जमत तर आणखीन एक ट्रिक मी तुम्हाला दाखवते. असा वाटीच्या बुडाला असं पाणी लावायचं आणि असा गोळा ठेवायचा. ओके, हे पहा, हा गोळा ठेवलेला आहे. आता याला मध्ये होल करायचं, हे पहा, आणि तेलामध्ये अशी वाटी पकडायची.
सॉरी, तो आपल्या सुटला जातो तेलामध्ये. हे पहा, वाटीपेक्षा मला हातानेच करायला आवडतं. तर हे पहा, आपला पहिला वडा तयार झालेला आहे. आणि वडे कधी पण फ्राय करताना मीडियम गॅसवरतीच करायचे. आपला पहिला मी हाताने वडा केला तो आहे. आता आपल्याला साऊथ इंडियनसारखे किंवा हॉटेलमध्ये होतात तसे तसे गोल तर आपल्याला बनवता येणार नाहीत, तर आपण हे असे साध्या सोप्या ट्रिक वापरून करू शकतो. तर हे आपले 2 वडे झालेले आहेत. तर आता मी अजून याच्यामध्ये टाकते. आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की मी याच्यामध्ये सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही आणि हातानेच केलेले शक्यतो मेदू वडे छान होतात. हे बघा, मी तुमच्यासमोर हाताने कसे सोडून दाखवत आहे. हाताला पाणी घ्यायचं, असा गोळा घ्यायचा, त्याच्यामध्ये असं बोट टाकायचं. हे पहा, त्या वाटीने वगैरे करत बसायला खूप टाइम जातो. आता हा आवाज जो येत असेल तुम्हाला, तो आमचं पाणी आलेलं आहे, त्यामुळे मोटर चालू केलेली आहे, त्याचा आवाज आहे. ते तुम्ही पाहू शकता. हाताने पण याला होल होऊ शकतात. आणि कधी पण मेदू वडे हे मीडियम गॅसवरतीच तळायला घ्यायचे. हे आपण आधी टाकले होते ते बघा आता तळत आलेले आहेत. मेदू वडे आपले मस्त असे हलके झालेले आहेत, हे पण मी तुम्हाला दाखवते. एवढेच भाजायचे, याच्यापेक्षा जास्त काही भाजायचे नाही, नाहीतर मग ते करपलेले लागतात. आता मी हे काढून घेते. पाण्याचा हात घ्यायचा, लगेच हातामध्ये एक गोळा घ्यायचा, त्याला असं होल करायचं आणि सोडून द्यायचं. तो जास्त वेळ हातामध्ये ठेवायचाच नाही की जेणेकरून तो आपल्या हाताला चिटकेल. जास्त वेळ आपण त्याला आकार देत बसलो ना तर ते पूर्ण पीठ आपल्या हाताला चिकटलं जातं आणि मग तो पटकन त्याच्यामध्ये जात नाही. असं तुम्ही एकदा करून बघा, फक्त पाण्याचा हात घेऊन मस्त असे फ्राय करून बघा, तेलात सोडून बघा. हे पहा, कसे मस्त असं एकसारखा कलर आलेला आहे.
माझीकडे जरा सरकतीये खाली. असे मस्त असे. काही जण ते मेदूवडा करायचं ते मशीन मिळतं ते आणतात, पण खरं सांगू त्या मशीनने व्यवस्थितसुद्धा मेदूवडा होत नाही, त्याच्यातून पडतच नाही. म्हणजे माझ्या आईने आणलं होतं ते मशीन, तेव्हा मी गावी गेल्यावरती ट्राय केलं, पण त्याच्यातून वडे खालती येतच नाही, तसेच त्याच्यामध्ये अडकून राहतात. त्यापेक्षा ही एकदम सोपी ट्रिक, पाण्याचा हात घ्यायचा, गोळा घ्यायचा आणि टाकताना होल करायचा आणि सोडून द्यायचा आणि छोटे छोटे करायचे. बघा कसे मस्त असे. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे, मीडियम गॅसवरतीच करायचं हे लक्षात ठेवा, जास्त कमी गॅसवर पण नाही करायचं, कारण त्याच्यामध्ये हवा असते. कारण कमी गॅसवर केल्यावर काय होतं मी तुम्हाला सांगितलं, जे वडे फुटतात, सगळीकडे तेल वगैरे उडतं, वडा फुटतो खूप, म्हणजे ते खतरनाकवालं होतं, की तेल अंगावर येऊन भाजण्याची शक्यता असते. त्यापेक्षा असं मीडियम गॅसवरती छोटे छोटे वडे केले तुम्ही तर एकदम मस्त आणि परफेक्ट होतं. बघा कसे मस्त तयार झालेले आहेत. हे पहा मित्रांनो, आपले वडे कसे मस्त असे तळले जातात. हाताला पाणी घ्यायचं, पटकन मस्त असा छोटा गोळा घ्यायचा, लगेच त्याच्यात होल करायचं आणि ते तेलामध्ये सोडून द्यायचं. असं तेलही अंगावरती येत नाही. तुम्ही म्हणाल तेल अंगावर येईल तर, पण आता तुम्ही बघत असाल अजिबात तेल उडत नाही. फक्त ही जी क्रिया आहे ती तुम्ही फास्ट करा. आणि छोटे वडे केले ना तर ते 4-5 होतात, मोठे वडे केले तर 1-2च होतात. ते छान झालेले आहेत. तर आता आपण अशा प्रकारे सर्व वडे तळून घेऊया.
हे पहा मित्रांनो, आपले मस्त असे गरमागरम मेदूवडे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. एक मी तुम्हाला असा तोडून दाखवते. हे पहा, आतून सुद्धा मस्त असं शिजलेलं आहे सर्व पीठ. आणि तुम्ही पाहिलं किती सोप्या पद्धतीने मी मेदूवडे तयार करून दाखवले तुम्हाला. त्याच्याबरोबर असं गरमागरम सांबार तयार केलेला आहे आणि ओल्या नारळाची चटणी केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.